आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda येथील मीराबाई गर्ल्स हायस्कूलमध्ये शाळा प्रवेश उत्सव उपक्रमाने शैक्षणिक वर्षाचा प्रारंभ करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष आबासाहेब श्री स्वप्नील रमेश देसले, संचालक श्री एम वाय पवार, मुख्याध्यापक जे पी पाटील, पर्यवेक्षक व्ही आर महाले व पालक माता भगिनी व्यासपीठावर विराजमान होते. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली आहे. यावेळी इयत्ता पाचवी ते आठवीत प्रवेश घेणाऱ्या नवीन विद्यार्थिनींचे व पालकांचे स्वागत गुलाब पुष्प व मोफत पाठ्यपुस्तके देऊन करण्यात आले. इयत्ता पाचवीच्या वर्ग दालनाचे मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन केले. मुख्याध्यापक जे पी पाटील यांनी मनोगतात सांगितले की शाळा म्हणजे फक्त इमारत नव्हे, तर ती एक संस्कारांची पवित्र भूमी आहे. येथे ज्ञानसंपन्न होऊन भावी सुसंस्कृत नागरिक नागरिक घडतात. शिंदखेडा शहरातील विद्यार्थिनींच्या दृष्टीने त्यांची सुरक्षा, ज्ञानार्जनाबरोबर विविध उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग, शाळेची गुणवत्ता, डिजिटल वर्ग, उद्बोधन वर्ग, आरोचे पिण्याचे पाणी, विविध स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग, सुशोभीकरणासह अद्ययावत क्रीडांगण, शालेय नैसर्गिक वातावरण, शालेय पोषण पोषक वातावरणात मीराबाई गर्ल्स हायस्कूल ही शहरातच नव्हे तर तालुक्यात एकमेव शाळा असल्याचं सांगितलंय. माजी विद्यार्थिनी तथा माता पालक मनीषा ठाकरे यांनी आमच्या वेळी आमच्या वेळची शाळा व आजची शाळा, शिक्षक, शालेय वातावरणात बराच बदल झाल्याने समाधानी असल्याचं मनोगतात सांगितलंय. सी एस पाटील यांनी प्रास्ताविकेतून शाळेत भविष्यात कोणते उपक्रम राबवले जाणार याची माहिती दिली आहे. या प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी बी जगताप यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ पी पी राजपूत यांनी केले. यावेळी पहिल्याच दिवशी विद्यार्थिनींची उपस्थिती लक्षणीय होती. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
सगळ्यात पहिले माझा नमस्कार सगळ्या सरांना आणि मॅडमांना. मला अतिशय एकदम सुंदर आणि एकदम छान वाटतंय व शाळा अजून पण तशीच भरते जसं आमच्या वेळेस भरायची. खूप आनंद झाला मला या क्षणाचा. मला वाटलंही नव्हतं की मी परत राष्ट्रगीतला इथं उभी राहणार असं, पण मी आज राहिली, ते पण माझ्या मुलीमुळे. मी आज माझ्या मुलीचं ह्या शाळेत ॲडमिशन केलं आहे इयत्ता पाचवीला. मला खूप आनंद झाला आहे की सगळ्या सोयी वगैरे व्यवस्थित झाल्या इथं आणि आम्ही पण ह्याच शाळेत शिकून एवढ्या मोठ्या झालो आहेत. आणि माझ्या सगळ्या क्लासमेट आज कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी टीचर आहे आणि मी सुद्धा एक सिस्टर म्हणून, नर्स म्हणून काम करते हॉस्पिटलला. तर मला आनंद आहे या गोष्टीचा की अजूनही ते सर आहेत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, असले नाही तरी चालेल, पण अजूनही ते तसेच आहेत शिकवण्याच्या बाब बाबतीत पण आणि बोलण्याच्या बाबतीत पण. त्यांनी चांगल्या प्रकारे गाईड केलं आणि मी माझ्या मुलीला इंग्लिश मीडियममधून ह्या शाळेत परत टाकलं पाचवीला.
तर मला अशी इच्छा आहे की इथूनही माझी मुलगी चांगली शिकेल किंवा सगळ्या पोरी चांगल्या शिकतील, अशीच माझी अपेक्षा आहे. एवढ्या दोन गोष्टी.
दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षाचा प्रवेश उत्सव या कार्यक्रमासाठी उपस्थित सिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष आबासाहेब स्वप्नील देसले, तसंच आपल्या संस्थेचे संचालक बाबासो एम वाय पवार, सिंदखेडा शहरातील ज्येष्ठ नागरिक रमेशदादा माळी, तसंच उपस्थित सर्व पालक बंधू भगिनी, आपल्या शाळेतील पर्यवेक्षक बिहार महाले सर, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि आवडत्या विद्यार्थिनींनो, आजपासून आपलं शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे. गेल्या तीन वर्षापासून आपण पाहतायत की संस्थेच्या मार्गदर्शनामध्ये आपल्या शाळेची जवळपास नव्वद टक्के प्रगती झालेली आहे. मी नव्वद टक्के मुद्दाम बोलतोय, नव्वद टक्के प्रगती झालेली आहे. दहा टक्केच प्रगती आता शिल्लक आहे. ती सुद्धा आपल्या संस्थेचे अध्यक्ष आबासो स्वप्नील देसले यांच्या आश्वासनानंतर ती या वर्षीच आपण पूर्ण करून टाकणार आहेत. म्हणजे शंभर टक्के प्रगती झालेली आपली शाळा या शैक्षणिक वर्षामध्ये होणार आहे. आपल्या अनेक अपेक्षा असतात, पालकांच्या शाळेबद्दल अनेक अपेक्षा आहेत. सगळ्यात मोठी अपेक्षा पालकांची ही आहे की मीराबाई गर्ल्स हायस्कूलमध्ये फक्त आणि फक्त मुलींची ज्युनियर कॉलेज व्हायला पाहिजे. ती मागणी सुद्धा या वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न संस्था करणार आहे. काही अडचणी होत्या, परंतु आता संस्थेने त्याला हिरवा कंदील दाखवून दिलेला आहे, म्हणजे ती मागणी सुद्धा आपली लवकरच पूर्ण होणार आहे. आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढ तर आपण करतो. जे तुम्ही पाहतायत की विद्यार्थिनींच्या गुणवत्तेमध्ये काही कमी राहणार नाही, याचा प्रयत्न संस्था चालक आणि मुख्याध्यापक म्हणून आम्ही घेत असतो. आणि दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तुम्हाला मागील वर्षांमध्ये जी गुणवत्ता होती त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारची गुणवत्ता तुमच्यामध्ये निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहेत. विविध कार्यक्रम सुद्धा आपण घेणार आहेत. पालकांना सांगू इच्छितो की मागच्या वर्षी सुद्धा आपण सुरू केलेला लर्नोमीटर हा जो कार्यक्रम आहे अतिशय लोकप्रिय. शाळेमध्ये जे एक ते नऊ तास शिकवले जातात त्याची संपूर्ण माहिती दररोज संध्याकाळी पालकांना व्हॉट्सअपद्वारे दिली जाते. म्हणजे पहिल्या तासाला काय शिकवलंय, शेवटच्या तासाला काय शिकवलंय ही माहिती पालकांना दिली जाते. तसंच मागच्या वर्षी आम्ही सुरू केलेला शाळा आपल्या दारी हा कार्यक्रम सुद्धा या वर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये आपण पुन्हा सुरू करणार आहे. म्हणजे पालक पालकांच्या घरी शिक्षक जातात आणि विद्यार्थिनींच्या ज्या काही समस्या असतात त्या जाणून घेतात आणि त्या दूर करण्याचा प्रयत्न शाळा आणि शिक्षक करत असतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.